वंचितांच्या न्याय व हक्कासाठी अविरतपणे संघर्ष करणाऱ्या संतुलन संस्थेने 22 वर्षापूर्वी सुरू केलेल्या संतुलन ग्रामीण महिला बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा वर्धापन दिन व संस्थेच्या चेअरमन ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांना नुकताच लंडन बुक ऑफ रेकॉर्ड 2023 पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे त्यांच्याच वाढदिवसाचे औचित्य साधत विविध सामाजिक कार्यक्रमाचे मोठ्या प्रमाणात आयोजन संतुलन भवन, तुळजाभवानी नगर, खराडी येथे करण्यात आले होते. संतुलन महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाची चळवळ ग्रामीण, शहरी, दगडखाण व फुटपाथवर राहणाऱ्या महिलांसाठी राष्ट्रीयकृत बँकेच्या अनावश्यक कागदपत्री व वेळ मर्यादांच्या अटींना जुळकावून संतुलन महिला बचत गटांनी गेली 22 वर्षांपूर्वी सर्वसामान्य महिलांची पतसंस्था स्थापन करून लावलेल्या छोट्या रोपट्यांचे आज वटवृक्षामध्ये वाटचाल होत असताना 5 पेक्षा जास्त बचत गट चालवणाऱ्या गटप्रमुख महिलांना या निमित्ताने डिजिटल टॅब देऊन सन्मान करण्यात आला. महिला व मुलींसाठी या निमित्ताने इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या माध्यमातून आरोग्य शिबिर, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिला बचत गटांचा सन्मान, आदर्श ठेवीदार, आदर्श कर्जदार, आदर्श बचत खातेदार, आदर्श संचालक तसेच सामाजिक व पत्रकारिता क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा या निमित्ताने यथोचित सन्मान करण्यात आला. लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क सर्वांना असून मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्याचा संकल्प पत्राचे वाचन सहकारी अधिकारी सतीश मोरे यांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट BM रेगे, सूत्रसंचालन आदिनाथ चांदणे तर आभार संचालिका पल्लवी रेगे यांनी मानले.
तेही आर्थिक सक्षमीकरण हे सगळ्यात महत्त्वाचं सक्षमीकरण आहे. राजकीय सक्षमीकरण आर्थिक सक्षमीकरण शिवाय होत नाही, सामाजिक सक्षमीकरण आर्थिक सक्षमीकरणाशिवाय होत नाही. म्हणजे मातेच्या हातामध्ये 4 रुपये राहायला लागले आणि 10 रुपये त्याचे वाढायला लागले तर त्याचं आर्थिक सक्षमीकरण म्हणजे लक्ष्मीच्या हाताने लक्ष्मी वाढत जाते, अशी ती आर्थिक सक्षमीकरणाची चा दिवस खरा 4 मे आहे. 4 मे 2022 रोजी संतुलनची महिला पतसंस्था, आता अनेक पतसंस्था असतात, त्यात अनेक महिलांच्याही पतसंस्था असतात भगिनींनो, परंतु त्यांचे चेअरमन पुरुष किंवा चेअरमन महिला असले तरी त्यांचा कारभार बघणारे पुरुष असतात. पुढाऱ्यांच्या बायका त्याच्यामध्ये डायरेक्टर मंडळावरती असतात आणि तो सगळा कारभार कसा चालतो हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु संतुलन संस्थेनं 1997 मध्ये महिलांची चळवळ बचत गटाच्या माध्यमातून सुरू केली. 1997ला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना एकत्र यायला सुरुवात झाली.
महिला जेव्हा एकत्र यायला लागल्या त्यावेळेला त्या त्यांचे प्रश्न मांडायला लागल्या आणि त्यांच्या अडचणी मांडायला लागल्या, त्यांचे स्वप्न मांडायला लागल्या आणि त्यांना आयुष्यामध्ये काय करायचं आहे किंवा काय केलं पाहिजे पोरांसाठी किंवा कुटुंबांसाठी त्या बसून मांडायला लागल्या. आता हे सगळं मांडत असताना एका बाजूने दारूचा प्रश्न येतो तर दुसऱ्या बाजूने पोरीच्या शिक्षणाच्या पैशाचा बी प्रश्न येतो. एका बाजूनं दवाखान्यात असलेल्या आईबापांचा लेकरांचा पैशाचा प्रश्न येतो तर दुसऱ्या बाजूने अन्याय अत्याचाराचा प्रश्न निर्माण येतो, रोजगाराचा प्रश्न येतो. अशा अनेक प्रश्न माता भगिनी पुढे आणायला लागल्या आणि हीच खरी महत्वाची आपल्या आयुष्यातली पायरी असते की महिला प्रश्न करायला लागतात, महिला विचारायला लागतात, कारण महिला विचार करायला लागलेल्या आहेत. ज्या महिला विचार करतात त्या
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.